नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, दोन हजार एकोणीसला जेव्हा उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री बनण्यासाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत जाण्याचा निर्णय घेतला, त्यानंतर सुद्धा त्यांची भूमिका हीच होती की आम्ही खरे हिंदुत्ववादी आहोत, भारतीय जनता पार्टी ही काही खरी हिंदुत्ववादी नाही किंवा त्यांच्याहीपेक्षा सर्वोच्च हिंदुत्ववादी आम्ही आहोत, हे ते सांगत राहिले. मात्र तेव्हापासून ते आजतागायत त्यांच्या बोलण्यातून जरी हिंदुत्ववादी असल्याचा घोष करण्यात येत असला तरी देखील त्यांच्या कृतीमधून ते हिंदुत्ववादी आहेत हे मात्र दिसत नाही. अर्थात बोलण्यामध्ये सुद्धा हिंदुत्ववादी असल्याचं सांगितलं तरी देखील त्याच्यामधूनही काही त्याचं कुठे प्रतिबिंब उमटताना आपल्याला पाहायला मिळत नाही. आता उबाठा गटाचे खासदार संजय राऊत यांचं एक पॉडकास्ट झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्याचे काही छोटे छोटे व्हिडिओज आहेत ते समोर आलेत. त्यामध्ये संजय राऊत आहेत, तृणमूल काँग्रेसच्या सागरिका घोष आहेत, म्हणजे अर्थात राजदीप सरदेसाई यांच्या पत्नी, कपिल सिब्बल आहेत, काँग्रेसचे गौरव गोगोई आहेत. ही अशी चार माणसं एकत्र बसून वेगवेगळ्या विषयांवर चर्चा करतायत, गप्पा मारतायत. अर्थातच त्या गप्पा मोदी सरकारच्या विरोधात असणार हे स्वाभाविक आहे. पण त्यामध्ये संजय राऊत यांचा एक व्हिडिओ समोर आला आणि त्या व्हिडिओमध्ये संजय राऊत हे पहलगामच्या घटनेबद्दल आपलं मत व्यक्त करतात. काय म्हणतायत ते ऐकूया आपण. संजय राऊत.
एक ऐसा है कि एक पॉलिटिकल नैरेटिव क्या सेट कर रहे थे, धर्म पूछकर मारा, तो पूरे देश में आग लगाना चाहते थे, धर्म पूछकर मारा, धर्म पूछकर मारा।
तो बनाना होगा। और अगर धर्म पूछ के मारा जी
देखिए ऐसा नहीं हुआ है।
नहीं हुआ है।
ऐसा मैं बहुत से जो पीड़ित है उनसे महाराष्ट्र की है बाहर है मैंने बात किया, ऐसा नहीं हुआ है।
संजय राऊत आपण पाहिलं की काय म्हणाले की पहलगाममध्ये जी घटना घडली त्यामध्ये जे मारले गेले लोक, विशेषतः सगळे पुरुष मारले गेले, या सगळ्यांना हिंदू धर्म वगैरे विचार विचारून मारलेलं नाही. हे जे सगळं सांगितलं जातं हे खोटं आहे. कोणालाही धर्म विचारून मारलेलं नाही. कारण आम्ही याच्यापैकी जे लोक महाराष्ट्रामधले होते, जे मारले गेले, त्यांच्या नातेवाईकांना आम्ही भेटलो, त्यांनी तर कुठे सांगितलं नाही की आम्हाला धर्म विचारून मारलं म्हणून.
त्यामुळे हे जे सांगितलं जातंय हिंदू धर्म हिंदू धर्म म्हणून विचारण्यात आलं आणि त्यानंतर मारण्यात आलं, हे सगळं खोटं आहे. हे संजय राऊत यांचं त्यातलं विधान आहे. आता हे ऐकल्यानंतर निश्चितपणे धक्का बसतो, कारण मुळातच दहशतवाद्यांनी जेव्हा पहलगाममध्ये या सव्वीस लोकांना मारलं, त्याच्यामधल्या सगळ्या पीडितांनी, म्हणजे विशेषतः सगळे पुरुष मारले गेल्यानंतर त्यांच्या पत्नी असतील, बहिणी असतील, त्यांची मुलं असतील, हे अत्यंत दुःखद अशा वातावरणामध्ये जेव्हा इथे परत आले, महाराष्ट्रामध्ये आले किंवा विविध राज्यांमध्ये गेले, त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी बोलताना प्रतिक्रिया ज्या दिल्या त्या आपण ऐकलेल्या आहेत, सगळे व्हिडिओ समोर आहेत. असं नाही की हे कोणीतरी कपोलकल्पित सांगतंय, कोणीतरी ऐकलेलं आहे म्हणून सांगतंय. तिथे जे पुरुष मारले गेले त्यांचे नातेवाईक तिथे उभे होते, त्यांच्या बरोबर होते, त्यांना विचारण्यात आलं, हे ते सांगतायत पत्रकारांना ते कोणी कलमा पडायला सांगितलं, कोणी पॅन्ट काढायला लावली, कोणी विचारलं तुम्ही हिंदू आहात का, आणि हे विचारून त्यांना गोळ्या घालण्यात आल्या त्यांच्या समोर. हे किती स्पष्ट आहे. म्हणजे हे काही आत्ता काही कोणाला कळतंय, काहीतरी गौप्यस्फोट झालाय असं नव्हे. ही घटना घडल्यानंतर सगळ्या या अशा पीडितांच्या नातेवाईकांनी ही सगळी माहिती दिलेली आहे, पत्रकार परिषदांमध्ये दिली आहे, वैयक्तिक कुठल्या पत्रकारांनी विचारलं त्यांनाही सांगितलंय. असं असताना सुद्धा संजय राऊत म्हणतायत की हे सगळं खोटं आहे, बनावट आहे. म्हणजे बनावट हा शब्द त्यांनी वापरला नसला तरी हे सगळं खोटं आहे असं ते म्हणतायत. असं काय घडलेलंच नाही. म्हणजे एक तर संजय राऊत हे खोटं बोलत असले पाहिजेत किंवा या पीडितांचे नातेवाईक खोटं बोलत असले पाहिजेत. आणि मग आपण जेव्हा तर्क मांडतो त्या पीडितांचे नातेवाईक असं खोटं बोलणार नाहीत, कारण ते ज्या प्रसंगातून गेलेले आहेत त्या प्रसंगामधनं गेल्यानंतर ते जे डोंगर, प्रचंड संकटाचा डोंगर जो त्यांच्यावर कोसळलेला आहे, दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे, अशा परिस्थितीमध्ये ते खोटं तरी बोलतील का? काय घडलं ते ते रडत रडत ही सगळी माणसं सांगतायत. हे आपण व्हिडिओ पाहिलेले आहेत त्यांचे, त्यांच्या डोळ्यातले अश्रू थांबत नाहीयेत. आणि स्वाभाविक आहे, आपण एक आनंद मिळवण्यासाठी, कुठेतरी सहलीसाठी, पर्यटनासाठी म्हणून आपण तिथे पहलगामला गेलो आणि तिथे आपल्यावर असा प्रसंग गुदरेल असं कोणालाही वाटलं नव्हतं. पण अचानक कुठून तरी दहशतवादी आले आणि त्यांनी या सगळ्या पुरुषांना ठार मारलं त्यांच्या नातेवाईकांसमोर.
त्यात कुठल्या तरी बहिणीचा भाऊ मारला गेला, कुठेतरी कोणाच्या आईचा मुलगा मारला गेला, कोणाचे वडील मारले गेले आणि त्यांनी हे समोर बघितलंय, आपल्या आपल्या डोळ्यांनी बघितलं आणि ते ते सांगतायत पत्रकारांना, तरी देखील संजय राऊत म्हणतायत की असं काही घडलंच नाहीये, हे सगळं खोटं आहे, हिंदू धर्म म्हणून विचारलं आणि मारलंय असं घडलेलं नाहीये. मग नेमकं काय घडलंय हे संजय राऊत यांनी सांगायला पाहिजे. हे जे लोक बोलतायत ते खोटं बोलतायत का? त्यांना काय खोटं बोलण्याची आवश्यकता आहे? ते तर काय राजकारणी नाहीत. एखादा राजकारणी माणूस काहीतरी खोटं विधान करू शकतो, फसवू शकतो, चुकीचा काहीतरी संदर्भ देऊ शकतो, पण ही माणसं सर्वसामान्य माणसं तिकडे सहलीसाठी गेलेली आहेत, पर्यटनासाठी गेलेली आहेत, ती का कशासाठी खोटं बोलतील? ती काय कुठल्या पक्षाची म्हणून तिथे गेलेली नव्हती. पण संजय राऊत असं म्हणतायत. मग ही जर उद्धव ठाकरे यांच्या पक्षाची भूमिका असेल की असं काही घडलेलंच नाहीये पहलगाममध्ये, हिंदू धर्म विचारून त्यांना मारण्यातच आलेलं नाही, तर ही जी संजय राऊत यांची भूमिका हीच जर पक्षाची भूमिका असेल तर पक्षाने ती पत्रकार परिषद घेऊन मांडली पाहिजे आता. त्यामुळे निदान लक्षात तरी येईल की उबाठा गटाला नेमकं काय म्हणायचंय, की संजय राऊत यांची वैयक्तिक भूमिका आहे, त्याच्याशी उद्धव ठाकरे सहमत नाहीत, काहीतरी समोर यायला पाहिजे. कारण हा सा-, साधा सोपा प्रश्न नाहीये, साधा सोपा मुद्दा नाहीये. बाकी राजकारणामध्ये एकमेकावर टीका केली जाते, एकमेकाबद्दल अपशब्द वापरले जातात, त्याची फारशी काय आपण काळजी करण्याची गरज नसते. पण इथे या प्रत्येक माणसाला पहलगाममध्ये जे मारण्यात आलं ते धर्म विचारूनच मारण्यात आलं, हे सगळे त्यांचे नातेवाईक सांगत असताना संजय राऊत कशाबद्दल हे असं विधान करतायत? काय नेमकं कारण आहे त्यामागचं? मग प्रश्न मनात येतो की जर उबाठा गट सांगतोय की आम्ही खरे हिंदुत्ववादी आहोत, एकनाथ शिंदे हिंदुत्ववादी नाहीत, भाजप हिंदुत्ववादी नाही, आम्ही हिंदुत्ववादी आहोत, मग हे जे मारले गेलेले लोक आहेत ती सगळी कुटुंब हिंदू कुटुंब आहेत, मग त्यांच्या बाजूने उबाठा गट आहे की त्यांच्या विरोधात आहे? कारण त्यांची सगळी विधानं खोटी आहेत, ते चुकीचं बोलतायत असं संजय राऊत सांगतायत. म्हणजे असं वाटायला लागतं की संजय राऊतच तिकडे होते आणि त्यांनी स्वतः आपल्या नजरेने पाहिलं. कदाचित महाभारतातल्या संजयाचा अवतार संजय राऊत यांनी घेतलेला आहे की काय, की ते इथून सुद्धा त्यांना दिसलं काय घडतंय ते, आणि नातेवाईक हे खोटं बोलतायत.
मग हिंदुत्ववादी भूमिका नेमकी काय? आणि ही काय भूमिका भाजपने कुठलं काही सांगितलेलं नाहीये की असं असं घडलं पहलगाममध्ये आणि त्याची काय पत्रकार परिषद घेतली. हे स्वतः नातेवाईक सांगतायत. इथे राजकारणाचा काहीच प्रश्न नाहीये, कोणीच राजकारण करत नाही. जिथे मारले गेले तेही कुठल्या पक्षाचे नाहीयेत की ते कुठले राजकारणातले नाहीयेत. सर्वसामान्य माणसं आहेत, सर्वसामान्य कुटुंबातली माणसं आहेत. महाराष्ट्रातले अनेक लोक त्याच्यामध्ये होते. हे सगळं खोटं बोलतायत. याचा काहीतरी सोक्षमोक्ष लागायला पाहिजे, कारण हे जे पाणी आहे हे आता नाकातोंडात जाण्याची वेळ आलेली आहे. ठीक आहे, मोदी सरकारला तुमचा विरोध असेल, अमित शहांना विरोध असेल, पहलगाममध्ये जे दहशतवादी दहशतवाद्यांनी जे हल्ला केला त्याबद्दल तुम्हाला राजकारणही करायचं असेल, पण हे पीडित जे बोलतायत तेच खोटं बोलतायत हे जेव्हा म्हणायला सुरुवात होते तेव्हा राजकारण कोणत्या थराला गेलेलं आहे याचा विचार मनामध्ये येतो. काय गरज आहे एवढ्या राजकारणाची? ते बोलले हिंदू धर्म विचारूनच मारण्यात आलं, तर तसं नाहीये हे सांगण्याची गरज काय आणि त्यासाठी कोणता पुरावा आहे त्यांच्याकडे, संजय राऊत यांच्याकडे? आम्ही विचारलं त्या लोकांना, घरी गेलो तेव्हा तेव्हा ते लोक म्हणाले की असं काय घडलं नाही. मग पत्रकार परिषदेमध्ये ते खोटं बोलत होते का, की त्यांचे अश्रूही खोटे होते? उबाठा गटाने पत्रकार परिषद घेऊन हे सांगायला पाहिजे या मुद्द्यावर की भाजपने सगळ्याचं राजकारण केलं, हे खरं घडलेलंच नाही असं काहीच. दहशतवादी आले आणि त्यांनी भराभर लोकांना मारलं आणि ते निघून गेले, एवढंच घडलेलं आहे, हे सांगितलं पाहिजे. उबाठा गटाचे आणखी एक खासदार अरविंद सावंत यांचा सुद्धा एक व्हिडिओ आला समोर.
इस पूरे मामले में जो एक ए टी एस के जो रिटायर्ड कॉप है, उनका उन्होंने बड़ा क्लेम किया गया है कि उस समय मुझे मोहन भागवत जो
अरे छोड़ो यार, वो अभी बोलू ना तो मीडिया है. तेरी जबान किसने बंद रखी थी क्या? आज बीबीजी के बीजेपी का बन गया तू? किसी का भी बात बंद ना, बीजेपी का बंद ना कांग्रेस का बंद, सच्चाई का बंद. सत्य क्या है वो बोलो. आज बोलते हो ये ऐसे लोग कमीने होते. अभी जानबूझकर बोलता हूँ, जाओ.
या आत्ताच जे मालेगाव बॉम्बस्फोटाचं प्रकरण ज्यामध्ये आरोपी होते ते सगळे निर्दोष मुक्त झाले, तर ते मुक्त झाल्यानंतर सगळी चर्चा एकूण महाराष्ट्रावर त्याची सुरू आहे. त्याच्यातच तत्कालीन एटीएसचे एक माजी अधिकारी मेहबूब मुजावर यांचा व्हिडिओ एक भरपूर व्हायरल झालेला आहे, त्यांची वक्तव्य व्हायरल झालेली आहेत आणि ते सांगतायत कसा कट रचण्यात आला, कसा आपल्याला सुद्धा याच्यात गोवण्याचा प्रयत्न झाला, कशा प्रकारे आपल्याला सांगण्यात आलं की तुम्ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांना धरून आणा, पकडून आणा, हे आपल्याला कसं सांगण्यात आलं हे मुजावर सांगतायत. तर त्याबद्दलचा प्रश्न अरविंद सावंत यांना विचारल्यावर अरविंद सावंत खवळले की काय या माणसाला आत्तापर्यंत कुठे होता माणूस, आत्तापर्यंत तोंड का बंद होतं, का बोलला नाही आत्तापर्यंत, आजच का माणूस बोलतोय, आणि हा माणूस भाजपचा आहे की काय? त्याने भाजपचा असू नये काँग्रेसचा असू नये, खरं बोलावं त्यांनी. आता खरं काय आणि खोटं काय हे समोर दिसतंय ना. मग याच्यात काही खरं कुठला तरी कागद काढायचा आहे, जो कागद आपल्याला माहिती नाही मंत्रालयातला, आणि दाखवायचं की बाबा हे बघा हे खरं आहे, समोर सगळं आहे. व्हिडिओवर सांगतायत लोक पत्रकारांसमोर, त्यांचे नातेवाईक पीडितांचे, पहलगाममधल्या हल्ल्यात मारले गेलेले नाते मारले गेलेले जे लोक आहेत त्यांचे नातेवाईक समोर येऊन सांगतायत काय काय घडलं, ते खोटं आहे. मुजावर सांगतायत ते खोटं आहे. मग खरं काय आहे ते एकदा संजय राऊत आणि अरविंद सावंत यांनी सांगावं. मुजावर हे भाजपचे आहेत की आणखी कुठल्या पक्षाचे आहेत त्याच्याही संबंध नाहीये. त्यांनी जे सांगितले हे खोटं आहे, याचे काहीतरी पुरावे असले पाहिजे, नाहीतर मुजावर यांच्या विरोधामध्ये तुम्ही पोलीस ठाण्यामध्ये तक्रार करा, कोर्टामध्ये जा की हे सगळं खोटं सांगतायत, असं काही घडलेलंच नाहीये. तर अरविंद सावंत यांचं सुद्धा हे विधान हे एवढं खवळण्याचं कारण काय? मेहबूब मुजावर हे जे काही बोलले त्याच्यामुळे हे काय अरविंद सावंतांबद्दल काय बोललेले नाहीत की त्यांच्या पक्षाबद्दल काय बोललेले नाहीत. पहलगाममध्ये जे लोक मारले गेले त्यांचे नातेवाईक हे काय संजय राऊतांबद्दल काय बोलले नाहीत की उबाठा गटाबद्दल काय बोलले नाहीत. मग यांना राग येण्याचं कारण काय एवढं? जर आपण कट्टर हिंदुत्ववादी आहोत असा दावा केला जात असेल तर हे सगळे लोक हिंदुत्ववादाच्या बाजूनेच बोलतायत. मुजावर तर म्हणाले असा कुठलाही भगवा दहशतवाद नाहीये, हे सगळं कारस्थान कुभांड रचण्यात आलं होतं, हे ते सांगतायत.
मग त्यांच्या बाजूने खरं तर कट्टर हिंदुत्ववादी असलेल्या कुठल्याही पक्षाने, कुठल्याही माणसाने बोललं पाहिजे त्यांच्यावर शंका घेण्यापेक्षा. पण तसं तर कुठे दिसत नाहीये. मग प्रश्न निर्माण होतो की खरे हिंदुत्ववादी आहात का तुम्ही? तर आहात तर तुम्ही त्यांच्या बाजूने बोललं पाहिजे. मग काय नेमकी भूमिका आहे तुमची याच्याबद्दलची? मग अरविंद सावंतांची भूमिका ही त्यांची वैयक्तिक भूमिका होती का मुजावर यांच्याबद्दलची, किंवा संजय राऊत यांची भूमिका जी आहे ती त्यांची स्वतंत्र भूमिका आहे का, ती उबाठा गटाची भूमिका आहे? हे कुठेतरी स्पष्ट व्हायला पाहिजे. आज ही परिस्थिती आलेली आहे आणि आज ही संधी सुद्धा आहे की आम्ही खरे हिंदुत्ववादी आहोत, भाजपपेक्षा सुद्धा कट्टर हिंदुत्ववादी आहोत. हे सांगताना पहलगाममध्ये जे लोक मारले गेले ते हिंदू धर्म विचारूनच मारले गेले, हे जो बोलेल तो खरा हिंदुत्ववादी म्हणायला पाहिजे. त्याच्या पलीकडे काहीच असू शकत नाही. किंवा मुजावर जे म्हणतायत ते खरं मानायला पाहिजे, कारण ते स्वतः तेव्हाचे अधिकारी आहेत, त्यांनी हे पाहिलेलं आहे, भोगलेलं आहे. त्याच्या पलीकडे जाऊन ज्यांचा त्याच्याही संबंध नाही, जे त्या प्रकरणात नव्हते किंवा ते तिथे उपस्थित नव्हते, ते म्हणतायत की आम्ही म्हणतोय ते खरं आहे, तर मग त्यांच्यावर विश्वास कसा ठेवायचा हा प्रश्न निर्माण होतो. त्या उबाठा गटाने याबद्दलची आपली भूमिका स्पष्ट करावी, पहलगामबद्दलची किंवा मुजावर यांच्या संदर्भातली, हे काय खरं आहे. होऊन जाऊ दे एकदा की पहलगाममधले सगळे जे मारले गेले लोक आहेत त्यांचे नातेवाईक खोटं बोलतायत, मुजावर खोटं बोलतायत, संजय राऊत आणि अरविंद सावंतच खरं बोलतायत, हे एकदा स्पष्ट होऊन जाऊ दे, बाकी काहीच नाही. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.